सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व गोड मैत्रिणींना आणि ताईंना. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपला आपल्या लक्ष्मी आई या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आता मी आलेली आहे, कुठं आली आहे तुम्हाला दाखवते. तर आम्ही आलो आहेत कपडे धुण्यासाठी. तर बघा हा इथं हौद आहे किती मोठा आणि आम्ही इथं आलोय कपडे धुवायला. तर चला, ऊन पण इतकं पडलं ना, उन्हामध्ये छान वाटतं इकडं थंड. पाण्याच्या ठिकाणी ऊन नाही लागत. चला झाले तर आता कपडे सुकवून ह्याकडेच त्याकडे घातलेत बघा. एवढ्यावर चढून कपडे घालायला लागते ती. चला आता घरी जाऊया. आता काय पाणी आलंय का?
लाईट गेली वाटत.
अरे देवा, चिल्या पिल्यानो आओ जाओ आओ जाओ.
लाईट गेली ते फॅन बंद झाला. आल्या चालू.
ही बघा इतकी आहे ती चिल्ली चिल्ली.
त्यांना पाणी पाजार.
पाजले मगाशी.
दोन ही दोन बकरी आहे ती, ही दोन बोकड्या, ही पाटे आहे चार चार पाटे आहेत आणि दोन बकरी.
पाजले दुपारी. आता मगाशी पाजले.
हे इकडे शेळ्या आहेत, शेळ्या इकडे बांधल्या त्या. ह्या इथं दोन बांधल्या त्या पत्रे शेडच्या मागे. आणि ही आमची जानू आणि ती राधा, तिची आई राधा, तिचं पिल्लू जानू है ना. जानू कशी करते बघ जानू. तिला मगाशी मलम लावलाय बरं का इथं मी, दुःख झालं इथं कानाला नाही का, ही घासून घासून तिला इथं जखम झाली. हो इथं मगाशी मलम लावले जरा. हो या इथं राधा दाखव गो बाय, बाय दाखव गो, इकडं कर, तुला कुठं लागले बघू आपण दाखव. बघ बघितलं कशी दाखवते. हो इथं लागली जखम झाली. आमची राधा गरीब आहे लय, पण दुसऱ्याला आलं का नाही येऊ देत नाही जवळ, अशी लगेच मारते. हा
मला किती बघतोय.
हे घे.
तर आता हुरडा भाजायचा याच्यात आणलाय.
थांब रे ओम.
आई ते सोडून जाते.
अजून एक कणीस होतं किती कुठे गेलं? झाड झालं तर.
असं खायचं असतं.
हिनं ते काय केलं होतं आधी ते काढून केलं हिंगव.
सर घाण लागेल डोळ्यात.
आधी काय तर केलं होतं म्हण की मूग का उडीद का आधी टाकलं मूग बी काय तर केलं.
उडीद.
हा, मूग का काय केलं तर म्हणजे उडीद का मूग.
काळ काळ का असतंय?
हम्म.
पाणी आल्यावर. हम्म.
हम्म.
या हुरडा खायला. आम्ही हुरडा खातोय. हुरडा पार्टी चालू आहे आमची. खात्यात ठेवलंय काढून.
हा हा.
काय संध्याकाळ रात्रीची इथं शेळ्या बांध बांधते ती. पिल्ली कशी बसते ती बघ गपचूप आपल्या आपल्या जागेवर. चली आपण शेकोटी करूया. मस्त थंडी आहे, शेकोटी करा छान. आता वाजलेत रात्रीचे साडे दहा, दहा वीस झाले. मस्त. चला सगळ्यांना टाटा बाय बाय करा.
Bye bye.
Tata bye bye, good night, शुभरात्री.